आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महिलांनी आत्मनिर्भर होणे ही काळाची गरज असून एकच दिवस महिला दिन साजरा न करता नेहमीच महिलांना मानाचे स्थान दिले पाहिजे, असे प्रतिपादन दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी केले. ते सटाणा येथील बागलाण वृत्तांत न्यूज व जनकल्याण मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय यशवंत गौरव महिला रत्न पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी KTHM महाविद्यालयाच्या प्राध्यापक व बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या कन्या धनश्री दिलीप बोरसे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंग कोच तृप्ती परशर, सनपाचे प्रशासकीय अधिकारी संजना आहिरे, समको बँकचे चेअरमन कल्पना येवले, वात्सल्य रुग्णालयाचे संचालक डॉक्टर सुस्मिता सोनवणे, ॲडव्होकेट मनीषा पवार, जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या महिला राज्याध्यक्षा मनीषा पवार, गायत्री सोनवणे आदी विचारमंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कल्याणी धोंडगे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना आहेर गणोकर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक धनश्री बोरसे यांनी सांगितले की महिला ही एक आई, बहीण, वहिनी अशा अनेक भूमिका निभवत असते, पण महिला म्हणून जगताना तिने करारी बाणा ठेवून जगले पाहिजे, असे मत व्यक्त केले. तर तृप्ती परश यांनी महिला आज क्रीडा प्रकारात कुठेही मागे नसून अनेक क्षेत्रात महिला पुरुषांच्या बरोबरीने पदके जिंकत असल्याचे प्रतिपादन केले. तर ॲडव्होकेट मनीषा पवार यांनी महिला दिन का साजरा केला जातो या विषयावरती सविस्तरपणे मार्गदर्शन केले. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर उपस्थित सर्व मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला बागलाण वृत्तांत न्यूज व जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे रफिक सय्यद, सुखदेव खुर्दळ, आनंद दाणी, मंगेश भांबरे, दिनेश पगार, अमोल जाधव, सचिन सोनवणे, प्रशांत भांबरे, संदीप सोनवणे, किशोर म्हस्ते, विनायक इनामदार, रणधीर भांबरे, गणेश बागुल, वैशाली बिरारी, तेजश्री बडगुजर यांच्यासह अनेक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी कांकरिया मेडिकलच्या वतीने महिलांसाठी मोफत हिमोग्लोबिन तपासणी शिबिर आयोजित करून मोफत औषधोपचार करण्यात येत होते. आभार प्रदर्शन आनंद दाणी व सचिन सोनवणे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.